मी रुग्णालयात स्वच्छतेचे काम करत होतो. एके दिवशी एक स्त्री थोड्या वेळासाठी म्हणत आपले मूल माझ्याकडे सोडून गेली, पण ती परत आलीच नाही. त्यामुळे मी ती मुलगी घरी आणली आणि काही दिवसातच आमच्या घरात संपत्तीचा ओघ सुरू झाला. मी खूप आनंदी होतो. पण नंतर मला त्या मुलीच्या टोपलीत एक पत्र सापडले. ते वाचताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. थकून भागून मी जेव्हा रुग्णालयातून घरी परतलो तेव्हा पाहिले की माझी बायको त्या मुलीला उचलून फिरवत होती आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. हे पाहून मी म्हणालो, तू तिला टोपलीत का नाही ठेवत? ज्या टोपलीत ती आपल्याला मिळाली त्यात ठेवलं तर कदाचित तिला झोप लागेल. आम्हाला मूल नव्हते आणि माझ्या बायकोला मुलांना सांभाळण्याचा अनुभव नव्हता. त्यामुळे ती कधीपासून तिला उचलून फिरवत होती आणि सतत शांत करण्याचा प्रयत्न करत होती. पण ती मुलगी काही केल्या शांत होत नव्हती. मी तिला सल्ला दिल्यावर तिने मुलीला माझ्या हातात दिले आणि म्हणाली, तुम्ही तिला थोडा वेळ सांभाळा, मी तिची टोपली शोधून आणते. कदाचित मी ती स्टोअर रूममध्ये ठेवली होती. आधी स्वच्छ करून घेते, मग त्यात ठेवते. स्टोअर रूममध्ये तुम्हाला माहीत आहे उंदीर असतात आणि खूप घाण असते. मी मुलीला हातात घेतले आणि प्रेमाने खेळू लागलो. काही वेळातच ती शांत झाली आणि माझ्याकडे पाहून हसू लागली, जणू तिने मला ओळखले होते. काही वेळाने माझी बायको परत आली आणि तिथेच बसून टोपली स्वच्छ करू लागली. तिने त्यावर साठलेली धूळ साफ केली. जसे तिने टोपली माझ्या हातात दिली तसे मला वाटले जणू काही त्यातून काहीतरी पडले. ही तीच टोपली होती ज्या टोपलीत लहान मुले झोका घेतात आणि शांत झोपतात. मी मुलीला टोपलीत ठेवले आणि खाली वाकून पाहिले की नक्की काय पडले आहे. जसे मी ते पाहिले तसे माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ते एक पत्र होते. मी कापऱ्या हातांनी ते उचललं, पण ते वाचण्याआधीच माझ्या बायकोने मला एका कामासाठी हाक मारली. मी पटकन ते पत्र माझ्या खिशात ठेवलं आणि स्वयंपाकघरात गेलो. माझ्या बायकोने माझ्याकडे पाहत विचारले, मुलीचे दूध संपले आहे. कालही मी तुम्हाला सांगितले होते. तुमच्याकडे पैसे आले कुठून? पगार मिळायला अजून वेळ आहे आणि उरलेले पैसे तर घर खर्चात संपले आहेत. तिचा प्रश्न पूर्ण होण्याआधीच मी म्हणालो, याचे उत्तर थोड्या वेळाने देतो. आधी तू दूध बनव. मी तसे म्हटल्यावर तिने मान हलवली आणि दूध बनवायला लागली. नेत्रा दूध बनवण्यात मग्न झाली. ती व्यस्त असल्याचे पाहून मी माझ्या खोलीत गेलो. आज पुन्हा मी ते पत्र माझ्या खिशातून काढलं आणि विचार करू लागलो की वाचावे का नाही. माझे मन पूर्ण थांबले होते आणि मी गोंधळात पडलो होतो. ते वाचले तर काही असे कळेल का ज्यामुळे मी अस्वस्थ होईन? आता नुकतेच माझ्या आयुष्यात थोडेसे स्थैर्य आले होते. जर पुन्हा अस्वस्थता वाटली तर मी काय करू? का कुणास ठाऊक, पण शेवटी मी तो कागद उघडला. मन आणि बुद्धीच्या या लढाईत जसजसे माझे डोळे त्यावर लिहिलेल्या शब्दांवर गेले तसतसे मी आश्चर्याच्या सागरात बुडालो.
मी बराच वेळ तो कागद हातात घेऊन बसलो होतो आणि विचार करत होतो की हे सगळं काय चाललं आहे. माझ्या डोळ्यातून सतत अश्रू वाहू लागले. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की त्या कागदात असं काही लिहिलेलं असेल. माझ्या मनात आणि डोक्यात पुन्हा एक अजब लढाई सुरू झाली आणि मी तिथेच बसून राहिलो. अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते आणि मी विचार करू लागलो की आता मला काय करायला हवं. त्या कागदात एक अतिशय वेदनादायक सत्य लिहिलेलं होतं, ज्याने माझ्या मनाला हादरवून टाकलं होतं. मी तिथेच बसून रडू लागलो आणि माझ्या भूतकाळाच्या आठवणीत हरवून गेलो. माझं नाव समीर आहे. मी माझ्या आईवडिलांचा सगळ्यात लहान मुलगा आहे. माझ्यापेक्षा दोन मोठे भाऊ आणि एक बहीण आहे आणि त्यानंतर माझा जन्म झाला. मी एक नको असलेलं अपत्य होतो. जे का या जगात आलं याचा अंदाज मला आईवडिलांच्या थंड वागणुकीवरून लागला होता. लहानपणापासूनच मी हे सगळं पाहिलं. माझ्या आईवडिलांना नेहमी माझ्या मोठ्या भावंडांवर प्रेमाचा वर्षाव करताना पाहिलं, पण माझ्याकडे कधीच त्यांचं लक्ष जात नव्हतं. हे पाहून माझं मन आतून तुटून जायचं. लहान वयात मी हे सगळं अनुभवलं आणि मनाशी ठरवलं, जे लोक माझ्यावर प्रेम करत नाहीत मीही त्यांचं ऐकणार नाही, त्यांच्या सांगण्यावर कधीच वागणार नाही. मी माझ्या मनाशी हे पक्कं ठरवलं आणि नेहमी तसंच वागायचं. मला प्रेम मिळणं तर दूरच, पण उलट माझ्याच माणसांची माझ्यावरील तिरस्काराची भावना अधिकच वाढत गेली. जेव्हा कोणी नातेवाईक घरी यायचे किंवा वाटेत कुणाशी भेट व्हायची आणि मी तिथे असायचो, तेव्हा सगळे हेच बोलायचे, याच्यासाठी प्रार्थना करा, याने आमच्या नाकात दम केला आहे, याने आम्हाला कुठेही तोंड दाखवायला लायक ठेवले नाही, आम्हाला खूप त्रास दिला आहे, याची काही गरजच नव्हती, पण हा जगात आला, निदान याने एकतरी चांगलं काम करावं आणि आमच्या म्हणण्याप्रमाणे चालायला लागावं. तेव्हा माझं वय फक्त 10-12 वर्षांचं होतं, पण असे शब्द मला नेहमी ऐकायला मिळायचे. अशा गोष्टी ऐकून माझं मन तुटायचं. पण आईवडिलांचं ऐकून त्यांच्या नजरेत चांगलं बनण्याचा प्रयत्न करण्याऐवजी मी आणखीन बंडखोर बनलो. याच कारणामुळे मी जास्त शिक्षणही घेतलं नाही आणि 5वी पास झाल्यावर शिक्षण सोडून दिलं. मी ठरवलं की आता पुढे शिकायचं नाही, मला कामाला लावा, मला पैसे कमवायचे आहेत. लहानपणापासूनच मी पाहिलं होतं की आईवडिलांची माया फक्त मोठ्या भावंडांसाठीच होती. मला कोणत्याही परिस्थितीत त्यांचं प्रेम मिळणार नव्हतं. त्यामुळे मी स्वतःशीच वचन घेतलं की मी त्यांचा काहीही आदेश पाळणार नाही आणि फक्त माझ्या मनाला जे योग्य वाटेल तेच करेन. आईवडिलांनी मला एका मेकॅनिककडे काम शिकायला पाठवलं. घरच्या टोमण्यांनंतर आता मालकाच्या ओरडण्यालाही सामोरे जावं लागलं. हे सगळं सहन करता करता मी मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होऊ लागलो आणि आधीपेक्षा जास्त हट्टी बनलो.
मी मुद्दामच असेच काम करायचो जे माझ्या आईवडिलांना नकोसं वाटायचं. त्यांची मर्जी मी आधीच गमावली होती, त्यामुळे आता ते मला शाप द्यायचे आणि म्हणायचे, तू आयुष्यात कुठेही पोहोचणार नाहीस. तू आम्हाला त्रास देऊन मोठी चूक केली आहेस, ज्याची तुला कधीच माफी मिळणार नाही. मी एकटाच खोलीत बसून रडायचो आणि विचार करायचो की हे लोक माझ्याशी असं का वागतात? मी तर कधी कोणाचं वाईटही केलं नाही. मला या जगात आणायचं की नाही हे ठरवण्याचा अधिकार त्यांचाच होता. मग ते माझा इतका तिरस्कार का करतात? या सगळ्या विचारांनी मी पूर्ण शांत होऊन गेलो होतो. कुणाशी बोलायचो नाही, व्यवस्थित जेवतही नव्हतो. सकाळी उठून मेकॅनिकच्या दुकानात जायचो आणि तिथेही बसून रडायचो. लवकरच आईला जाणवलं की त्यांनी माझ्यासोबत खूप चुकीचं केलं आहे आणि कदाचित माझी ही अवस्था त्यांच्यामुळे झाली आहे. त्यांना वाटलं की माझं लग्न लावून दिलं तर मी ठीक होईन. जेव्हा मी ऐकलं तेव्हा रक्ताच्या अश्रूंनी रडलो. त्यांनी मला प्रेम आणि आधार द्यायचं सोडून, माझ्या यातना कमी करण्यासाठी पाठिंबा द्यायचं सोडून एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला माझ्या यातनांमध्ये ओढण्याचं ठरवलं. मग मी स्वतःचा विचार करायचं ठरवलं आणि अशा लोकांसोबत राहू लागलो ज्यांचा माझ्या मनावर चांगला प्रभाव पडत गेला. लवकरच एका मित्राच्या मदतीने मला नवी नोकरी मिळाली, कारण मी आधीची मेकॅनिकची नोकरी सोडली होती. तिथे मला तसंही काही खास पगार मिळत नव्हता. माझ्या मित्राच्या मदतीने मला माझ्या शिक्षणानुसार एका रुग्णालयात सफाई कर्मचाऱ्याची नोकरी मिळाली आणि मी तिथे मन लावून काम करू लागलो. याच दरम्यान आईने माझ्यासाठी एक स्थळ ठरवलं. या लग्नाला मला काही विशेष आक्षेप नव्हता. मी ठरवलं होतं की जसं माझ्या आईवडिलांनी मला वागणूक दिली तसं मी माझ्या पत्नीशी कधीच वागणार नाही. मी आधीपेक्षा जास्त मेहनत आणि समर्पणाने माझी नोकरी करू लागलो. हा विचार करून की जी मुलगी आपलं घरदार सोडून माझ्यासोबत आयुष्य घालवायला येत आहे, जर मी तिला माझ्या वाईट मानसिक स्थितीसह भेटलो तर त्याचा तिच्या आयुष्यावर काय परिणाम होईल. म्हणूनच मी माझ्या पहिल्या पगारातून माझ्या उपचारांकडे लक्ष दिले. डॉक्टरांनी मला समजावले की जी गोष्ट आपल्या नशिबात नाही तिच्या मागे धावून आपल्याला केवळ दुःखच मिळते. जर तुझ्या नशिबात आईवडिलांचे प्रेम नाही तर त्यांच्या मागे धावून स्वतःला का त्रास देतोस आणि आपले जीवन का उद्ध्वस्त करतोस? डॉक्टरांच्या या शब्दाने मी हुंदके देऊन रडू लागलो. त्याच दिवशी मी ठरवलं की आता मी स्वतःसाठी जगेन, माझ्या पत्नी आणि मुलांसाठी जगेल. जे लोक माझे कधीच नव्हते त्यांच्याविषयी का विचार करावा आणि त्यांच्या बोलण्याला का मनाला लावून घ्यावे? घरातही माझे काही महत्त्व नव्हते, कारण माझी आर्थिक परिस्थिती कमजोर होती.
जेव्हा बहिणीचे लग्न झाले तेव्हा सगळा खर्च मोठ्या भावांनी केला. मी गरीब होतो, साधी स्वच्छतेची नोकरी करत होतो आणि माझ्या छोट्या पगारात कसाबसा संसार चालवत होतो. त्यामुळे कुटुंबात माझे महत्त्व जवळपास संपले होते. शेवटी घरच्यांनी जाहीर केलं की ते माझे लग्न लावून देतील आणि मला भाड्याने घर घेऊन देतील, पण पुढे सगळे खर्च मला स्वतःला उचलावे लागतील. हे कडवे सत्य मीही स्वीकारले आणि शांतपणे संमती दिली. शांततेत माझं लग्न लावून दिलं गेलं. मी माझ्या पत्नीला घेऊन माझ्या एका लहानशा खोलीच्या घरात आलो, ज्याचे भाडे 5,000 होते आणि जे मला स्वतःच भरायचे होते. माझी एकूण पगार 15,000 होती, ज्यामधून भाडे, गॅस, वीज आणि इतर खर्च भागवायचे होते. मी देवाकडे प्रार्थना केली, हे देवा, तुझ्या कृपाने मी एका मुलीला लग्न करून तिला माझ्या घरी आणली आहे. तूच माझ्या उत्पन्नात भरभराट कर. पण माझी परीक्षा अजून बाकी होती. माझ्या पगारात काहीही वाढ झाली नाही, पण इस्पितळातील लोकांनी माझ्याकडून अधिक काम करून घेणे सुरू केले, ज्यामुळे माझे मन खूप दुखावले. अशा परिस्थितीत माझी पत्नी, जी अत्यंत सुस्वभावी आणि समजूतदार होती, मला सांगू लागली की माणसाच्या आयुष्यात अडचणी येतच असतात, पण याचा अर्थ असा नाही की आपण हातावर हात ठेवून बसावे. मी तिचे म्हणणे ऐकले. हिंमत न हारता ती नोकरी सुरू ठेवली. पुढे वेळ सरकत गेला. पगारात 2,000ची वाढ झाली, जी माझ्यासाठी मोठा दिलासा होती. हळूहळू आमची परिस्थिती सुधारू लागली. मी आधीपेक्षा अधिक मेहनत करू लागलो, पण तरीही मला खूप मेहनत करावी लागणार होती. महागाई आणि गरजा भागवण्यासाठी धावपळ करताना मी अनेकदा खूप थकून जात असे. अशातच माझ्या मनात एका बाळाची इच्छा निर्माण होऊ लागली. मला वाटत होतं की माझ्या घराची शांतता एखाद्या बाळाच्या गोड हसण्याने भरून निघावी. पण कदाचित निसर्ग मला या इच्छेद्वारे अजून एक परीक्षा द्यायला लावू पाहत होता. लग्नाला 2 वर्षे झाली होती, तरीही आम्हाला अपत्यप्राप्तीचा आनंद मिळाला नव्हता. म्हणूनच मी माझी ही इच्छा मनातच दडवून ठेवली, कारण कदाचित देव मला असे काहीतरी करायला लावणार होता ज्याची मी कधी कल्पनाही केली नव्हती. एका सकाळी मी दवाखान्यात पोहोचलो, कारण तिथल्या व्यवस्थापन समितीचे लोक येणार होते आणि संपूर्ण दवाखान्याची तपासणी करणार होते. त्यामुळे सर्व सफाई कर्मचाऱ्यांची धावपळ सुरू होती. आम्ही सर्वांनी मिळून दवाखान्याच्या प्रत्येक कोपऱ्याला स्वच्छ करून चमकवले. थकून मी एका बाकावर बसलो होतो, तेव्हा माझी नजर OPDमध्ये उभ्या असलेल्या एका स्त्रीकडे गेली. ती खूप घाबरलेली वाटत होती आणि सारखी इकडे तिकडे चकरा मारत होती. तिच्या चेहऱ्यावरून असे वाटत होते की तिचे मूल खूप आजारी आहे, त्यामुळे ती वारंवार डॉक्टरांच्या केबिनजवळ जाऊन आपली वेळ येण्याची वाट पाहत होती. तिची ही अवस्था माझ्याने पाहवत नव्हती, म्हणून मी पुढे झालो आणि तिला विचारले, काय झालं आहे? तुमचं बाळ खूप आजारी आहे का? तर मी डॉक्टरांशी बोलतो, ते माझं ऐकतील. इथले डॉक्टर खूप चांगले आहेत, माणुसकीने भरलेले आहेत.
माझ्या बोलण्यावर त्या स्त्रीने काही क्षण माझ्याकडे पाहिलं आणि ते पाहून असे वाटले जणू तिची काहीतरी चोरी पकडली गेली होती. तिने ताबडतोब नकार दिला आणि म्हणाली, नाही, मुलीची तब्येत ठीक आहे, मी माझ्या नंबरवरच जाईन. तिचे बोलणे ऐकून मी पुन्हा तिथेच बसलो. पण आता माझी नजर तिच्यावर खिळून राहिली. ना जाणो का मला असं वाटू लागलं की ती खोटं बोलत आहे आणि मुलगी खरंच आजारी आहे. मुलगी सतत रडत होती आणि शांत होण्याचं नाव घेत नव्हती. त्यामुळे मला संशय आला. अचानक ती माझ्याकडे आली आणि मुलीला माझ्या मांडीवर ठेवलं. ती म्हणाली, कृपया तिला थोडा वेळ सांभाळा, मला एक महत्त्वाचा कॉल करायचा आहे. इथे रुग्णालयात नेटवर्क येत नाही, त्यामुळे मला बाहेर जावं लागेल. तुम्ही विश्वासू वाटता म्हणून तिला तुमच्या हवाली करत आहे. फक्त थोडा वेळ सांभाळा. मी तिच्या वडिलांना फोन करून येते. हे बोलून ती भरभर बाहेर निघून गेली. मी तिथेच बसून तिच्या परत येण्याची वाट पाहत राहिलो, जेणेकरून ती मुलीला नेईल आणि मी माझ्या कामाला जाऊ शकेन. पण 15 मिनिटं गेली, मग अर्धा तास आणि नंतर एक तास झाला तरीही ती महिला परत आली नाही. आता मी खरोखरच चिंतेत पडलो. मुलगीही खूप रडून शांत झाली आणि झोपली. मी त्या महिलेचा शोध घेण्यासाठी OPDच्या बाहेर पडलो आणि संपूर्ण रुग्णालय पिंजून काढलं, पण ती कुठेच दिसली नाही. शेवटी दमून मी चौकीदाराजवळ गेलो. त्याने सांगितलं, जी महिला तुम्ही शोधत आहात ती बऱ्याच वेळापूर्वी गेटच्या बाहेर गेली आणि पुन्हा आत आलीच नाही. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी तिथेच उभा राहून विचार करत राहिलो की आता मी काय करावं. माझी परिस्थिती खूप बिकट झाली होती. मुलगी रडून थकली होती आणि आता शांत झोपली होती. तिला पाहताच माझ्या हृदयात एक वेगळाच भाव निर्माण झाला. मला वाटले कदाचित ही देवाकडून माझ्यासाठी एक परीक्षा किंवा बक्षीस असावे. त्या स्त्रीने कदाचित मला पाहून हे मूल सोपवले असावे. कोण जाणे, ही देवाची कृपा असेल की तो माझ्या निसंतान अवस्थेवर दयाळूपणे कृपा करीत आहे. जर मी या मुलीला नाकारले असते तर ते एक मोठे कृतघ्नेपण ठरले असते. हाच विचार करून मी त्वरित सुट्टी घेतली आणि त्या मुलीला घेऊन घरी आलो. घरी आल्यावर मी माझ्या पत्नीला संपूर्ण परिस्थिती सांगितली तर ती आश्चर्याने आणि संशयाने माझ्याकडे पाहू लागली. मी तिच्या नजरेतील अर्थ लगेचच ओळखला आणि स्पष्टीकरण द्यायला लागलो. तू जसे काही विचार करत आहे तसे काहीच नाही. तूच माझ्या आयुष्यातील पहिली आणि शेवटची स्त्री आहेस. ही मुलगी त्या स्त्रीनेच मला दिली आहे आणि आता मी वाट पाहीन. जर ती 2-3 दिवसात रुग्णालयात आली नाही तर आपण हिला आपले अपत्य मानून तिचे संगोपन करू. तू यासाठी तयार आहेस का? माझे बोलणे ऐकून ती रडू लागली आणि म्हणाली, मी तर पूर्णपणे आशा सोडून दिली होती, पण आता ही जेव्हा आपल्या आयुष्यात आली आहे तेव्हा मला असे वाटते की मी पूर्ण झाली आहे. तिने लगेचच त्या मुलीला टोपलीतून बाहेर काढले ज्यामध्ये ती स्त्री तिला सोडून गेली होती आणि त्वरित तिला आंघोळ घालून स्वच्छ केले.
त्यानंतर ती तिला दूध द्यायला पाहू लागली. जेव्हा मी पाहिलं की ती तिला म्हशीचे दूध देणार आहे, तेव्हा मी त्वरित तिला थांबवले आणि म्हणालो, इतक्या लहान मुलीला फॉर्म्युला दूध दिले जाते. माझ्याकडे काही पैसे आहेत, मी जाऊन दूध घेऊन येतो. हे दूध तिला अजिबात देऊ नकोस, नाहीतर तिला काही झाले तर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. हे म्हणताच मी माझ्या खिशातील पैसे पाहिले तर त्यात 1,500 होते. मी 500चे छोटे डबे घेतले आणि घरी परत आलो. 2-3 दिवस बस असेच निघून गेले. आता ती मुलगी आधीपेक्षा खूप चांगली दिसत होती. आता ती रडत नव्हती, तर असं वाटत होतं की ती जणू आपल्या लोकांमध्ये आली आहे. तिला फक्त ममतेची ओढ होती, जी माझी पत्नी तिला देत होती. त्यामुळे ती शांत राहत होती आणि अजिबात रडत नव्हती. ही मुलगी दत्तक घेतल्यानंतर माझ्या आयुष्यात काही बदल जाणवले. हे बदल आर्थिकदृष्ट्याही होते. मुलीला दत्तक घेतल्यानंतर अवघ्या 3 दिवसांनी माझ्या बॉसने मला ऑफिसला बोलावले आणि म्हणाले, तुम्ही बऱ्याच काळापासून आमच्या रुग्णालयात काम करत आहात, म्हणून आम्ही तुमचा पगार वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या कामाचा आढावा घेतला आणि लक्षात आलं की तुम्ही सर्वात मेहनती आहात, त्यामुळे तुमचा पगार 22,000वरून 26,000 केला आहे. हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि माझ्या डोळ्यात आनंद अश्रू आले. मी कधीच विचार केला नव्हता की ही मुलगी माझ्यासाठी एवढी भाग्यवान ठरेल. मी माझ्या नशिबावर खूप आनंदी होतो. घरी पोहोचताच मी सर्वप्रथम ही आनंदाची बातमी माझ्या पत्नीला सांगितली. तीही आनंदाने नाचू लागली आणि म्हणाली, देवाने या मुलीच्या माध्यमातून आपली मदत केली आहे. मला वाटते की हे आपली परिस्थिती बदलण्यास खूप मोठी मदतगार ठरेल. ही भाग्यवान आहे, पण न जाणो कोण दुर्दैवी असेल ज्याने तिला आपल्यापासून दूर करून बेघर सोडले. माझी पत्नी तिच्याबद्दल विचार करून उदास व्हायची, तेव्हा मी तिला समजावत असे की आता ती आपल्याजवळ आहे आणि आपण तिला चांगल्या ठिकाणीच पाठवणार होतो. आपले घरच तिच्यासाठी सर्वात चांगले ठिकाण आहे आणि बघ, तिच्या येण्यानेच तिचे नशीब आपल्याकडे आले आहे. याचा सरळ आणि स्पष्ट अर्थ हाच की ती आता आपली संतान झाली आहे आणि आपण तिला आपले मानून तिचे पालनपोषण करू. जेव्हा माझ्या घरच्यांना याबद्दल कळले, तेव्हा त्यांनी मला कठोरपणे यासाठी नकार दिला आणि म्हणाले, आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नकोस. पण त्यांची ही विचारसरणी पाहून मला खूप वाईट वाटले की हे लोक किती संकुचित विचारांचे आहेत. जर मी तिला आपले नाव दिले नाही तर काय करू? तिला या निर्दयी जगाच्या हवाली करून टाकू, जे तिच्याशी कसे वागेल याचा काहीही नेम नाही. म्हणूनच मी माझ्या घरच्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि त्यांचे ऐकले, पण त्यावर अजिबात अंमल केला नाही.
कारण आता ती चिमुरडी माझी मुलगी बनली होती आणि तिच्यापासून दूर होण्याचा विचारसुद्धा मी करू शकत नव्हतो. याच दरम्यान माझी एका जुन्या मित्राशी भेट झाली. त्याने मला सांगितले, मी पाहतोय की तू बऱ्याच दिवसापासून रुग्णालयात सफाईचे काम करत आहेस. माझ्याकडे तुझ्यासाठी एक नोकरी आहे. पण समस्या अशी आहे की ती नोकरी तुला 3 महिन्यानंतर मिळू शकते. जर तू वाट पाहू शकत असशील तर मी तुझे नाव तिथे पाठवू शकतो. मी पगाराबद्दल विचारले तर त्याने जी रक्कम सांगितली ती ऐकून माझे डोळे विस्फारले. 40,000 रुपये पगार आणि त्यासोबत सर्व सुविधा. मी त्वरित त्याला माझे नाव देण्यासाठी सांगितले. त्याने मला सल्ला दिला, तू तुझी जुनी नोकरी सोडू नकोस. जर तुझे नशीब असेल तर 3 महिन्यानंतर तुला नक्कीच बोलावले जाईल. मी होकार दिला आणि त्या नोकरीसाठी प्रतीक्षा करू लागलो. दरम्यान ती चिमुरडी ही मोठी होत होती. जेव्हा ती मला मिळाली तेव्हा ती अवघी 3 महिन्यांची होती आणि आता 7-8 महिन्यांची होऊन अगदी निरोगी, गोंडस आणि निरागस दिसत होती. मी तिचे नाव परी ठेवले. आमच्या परिस्थितीत सुधारणा होऊ लागली. माझ्या पगारात वाढ झाली. त्यामुळे आम्ही आमचे खर्च योग्य प्रकारे व्यवस्थापित केले आणि बचतही सुरू केली. याच बचतीतून आम्ही एका चांगल्या ठिकाणी भाड्याने घर घेतले. पूर्वी आमचे घर फक्त एका खोलीचे होते, पण आता आम्ही 2 खोल्यांच्या घरात राहायला गेलो होतो. ते आमच्यासाठी एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नव्हते. देवाची कृपा आमच्यावर होती. पैशात भरभराट झाली. आमची मुलगी व्यवस्थित खाऊ पिऊ लागली आणि त्याहून अधिक आम्हाला अजून काय हवे होते? जेव्हा माझ्या घरच्यांनी हे पाहिले तेव्हा ते म्हणाले, तू असा आनंदी का आहेस, जसं काही तुला लॉटरी लागली आहे? मी उत्तर दिले, होय, हीच माझी लॉटरी आहे, पण तुम्ही लोक हे समजून घेऊ शकणार नाही. वेळ निघून जात होती. एके दिवशी जेव्हा मी घरी परतलो तेव्हा परी खूप रडत होती. मी माझ्या पत्नीला सांगितले, तिची टोपली आण, ज्यामध्ये आपल्याला ती सापडली होती. त्यात तिला झोका दे, कदाचित ती झोपून जाईल. तिची तब्येत बरी वाटत नव्हती आणि माझ्या पत्नीला लहान मुलांना सांभाळण्याचा फारसा अनुभव नव्हता. म्हणून ती टोपली घेऊन आली आणि ती स्वच्छ करू लागली. जसे ती टोपली स्वच्छ करत होती तसे एक कागदाचा तुकडा त्यातून खाली पडला. मी पटकन नजर चुकवून तो कागद उचलला आणि माझ्या पत्नीकडे बाळाला सांभाळण्याची जबाबदारी दिली. मग मी तो कागद घेऊन माझ्या खोलीत गेलो. जसा मी तो कागद उघडला तसं माझ्या पायाखालची जमीन सरकली. ती एक चिठ्ठी होती ज्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं, मी ही मुलगी तुझ्याकडे सोपवत आहे, कारण मला वाटते की तूच तिचा खरा हकदार आहेस. सत्य हे आहे की तिच्या वडिलांना तिला मारायचे आहे, ही माझी पाचवी मुलगी आहे आणि मी तिचे प्राण वाचवू इच्छिते. एक असहाय्य आई तिला तुझ्याकडे सोपवत आहे. कृपया तिला नेहमी आनंदी ठेव आणि कुणालाही तिला देऊ नकोस. शक्य झाल्यास मी वेळोवेळी तिची चौकशी करण्यासाठी येईल. मला तू एक चांगला आणि नीतिवान माणूस वाटतोस, कारण मी तुला बराच काळ या रुग्णालयात काम करताना पाहिले आहे. येथे काम करणाऱ्या महिलांकडून तुझ्याबद्दल माहिती मिळवली होती. मला कळले की तू निसंतान आहेस. देवाने मला मुलगा देण्याऐवजी मुली दिल्या, म्हणून मी माझी एक मुलगी तुला दिली, कारण तू तिचा खरा हकदार आहेस. शक्य झाल्यास मला क्षमा कर आणि त्या मुलीची खूप चांगली काळजी घे. कृपया तिला कधीही सांगू नकोस की तू तिला दत्तक घेतली आहेस. तिला नेहमी सांग की तूच तिचा खरा पिता आहेस, जेणेकरून तिच्या मनात तिच्या खऱ्या पालकांविषयी कोणताही तिरस्काराची भावना निर्माण होणार नाही आणि ती उत्तम वातावरणात वाढेल. माझी ही मुलगी खूप भाग्यवान आहे. तिच्या जन्माच्या वेळी तिच्या वडिलांना खूप संपत्ती मिळाली, पण त्यांनी तिची कदर केली नाही. तो सतत तिला मारण्याचा विचार करायचा, कारण ती त्याच्या मुलगा होण्याच्या इच्छेवर पाणी फेरत होती. तू तिला आपल्याजवळ ठेव आणि बघ तुझी आर्थिक स्थिती कशी सुधारते. पण केवळ नशिबाच्या जोरावर तिला प्रेम देऊ नकोस, तर तिला तुझ्या स्वतःच्या मुलीसारखे प्रेम दे. तू बघशील की तुझे दिवस बदलतील. मी तिथेच बसून रडत राहिलो. मी तिला नेहमी माझीच मुलगी मानून प्रेम दिले, कधीही केवळ भाग्यवान म्हणून तिला जवळ ठेवले नाही. कदाचित याच निस्वार्थ प्रेम आणि मातृत्वाच्या वागणुकीमुळे देवाने माझ्यासाठी संपत्ती आणि समृद्धीची दारे उघडली. माझ्या दोन्ही भावांचा व्यवसाय पूर्णपणे कोसळला आणि ते रस्त्यावर आले. अशा परिस्थितीत त्यांनी माझ्याकडे मदतीसाठी याचना केली. त्यावेळी मला एक चांगली नोकरी मिळाली होती, ज्यासाठी मला 50,000 रुपये पगार आणि एक घर मिळाले होते, जे माझ्या नावावर झाले. काम खूप सोपे होते, जे माझ्यासारख्या अशिक्षित माणूसही करू शकत होता. माझ्या भावांनी माझी प्रगती पाहिली आणि मदतीसाठी माझ्याकडे आले. मी खुल्या मनाने त्यांची मदत केली. वेळ निघून गेला आणि मी सतत प्रगती करत राहिलो. सोबतच मी शिक्षण सुरू केले, जेणेकरून मी माझ्या आयुष्यातील चुकांची सुधारणा करू शकेल. शिक्षण पूर्ण केल्यानंतर मला याच कंपनीत एका उच्च पदावर नोकरी मिळाली. या संपूर्ण प्रवासात माझ्या पत्नीने मला मोठा आधार दिला. आता माझी मुलगी 4 वर्षांची झाली होती आणि या 4 वर्षात मला धनदौलतीची काहीच कमतरता नव्हती. लोक माझ्याकडे मदतीसाठी येत असत आणि मी त्यांची मदत करत असे, कारण मी माझ्या मनात गर्व निर्माण होऊ देऊ इच्छित नव्हतो.
मी माझ्या आईवडिलांनाही माफ केले, कारण तेही शेवटी माणूसच होते आणि माणूस चुका करणारा पुतळाच असतो. मग एके दिवशी त्या बाईशी माझी भेट झाली. ती त्याच रुग्णालयात माझी वाट पाहत होती. तिला वाटले होते की मी अजूनही तिथेच येईन आणि योगायोगाने मी माझ्या मुलीच्या औषधासाठी रुग्णालयात गेलो होतो. तिथेच ती बाई मला भेटली. तिने मला ओळखले, पण माझी बदललेली परिस्थिती पाहून ती रडू लागली. ती म्हणाली, मी सांगितले होते ना, ही मुलगी नशीबवान आहे. पहा, तुझं नशीब बदललं ना. मी तिच्याकडे पाहून म्हणालो, ही नशीबवान असेलही, पण जेव्हा देवाने तिला माझ्याकडे सोपवले तेव्हा माझी परिस्थितीही सुधारली, जेणेकरून मी तिचे चांगले पालनपोषण करू शकेल आणि आज सर्व काही तुमच्या डोळ्यांसमोर आहे. तिने माझ्या मुलीला प्रेमाने मिठी मारली आणि तिला हृदयाशी लावून धरले. हे पाहून माझी पत्नी रडू लागली आणि म्हणाली, तुम्ही केव्हाही तिला भेटू शकता, फक्त तिला सत्य सांगू नका. आम्ही तिला सांगू की तुम्ही तिची आत्या आहात. हे ऐकून ती बाई खूप आनंदी झाली आणि माझ्या पत्नीस भरभरून आशीर्वाद दिले. मग ती म्हणाली, हिच्या वडिलांकडे आता काहीच उरले नाही. मी त्याच्याशी घटस्फोट घेतला आहे आणि आता माझ्या मुलींना स्वतः वाढवत आहे. काश त्याने शहाणपण दाखवले असते आणि असे काही केले नसते तर आज आम्हीही सुखी असतो. पण त्याने देवाच्या देणगीची कदर केली नाही आणि पहा, ज्यांनी कदर केली त्यांना देवाने किती भरभरून दिले आहे. ती बाई डोळ्यात अश्रू घेऊन निघून गेली आणि मी देवाच्या दरबारी साष्टांग नमस्कार केला. देवाने माझ्या मुलीच्या निमित्ताने माझे संपूर्ण आयुष्य बदलले. अशा प्रकारे मी सिद्ध केले की माझ्यातही क्षमता आहे आणि ज्यांनी मला अपयशी म्हणून हिणवले होते त्यांचे त्यांचे तोंड मी कायमचे बंद केले आणि आज माझ्या आयुष्यात मी खूप आनंदी आहे. तर आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.